नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
ऐतिहासिक जत गाणगापूर दिंडीचे जतमधून प्रस्थान झाले. अनेक वर्षापासून जतहून सुमारे अडीच ते तीन हजार भाविक गाणगापूरपर्यंत पदयात्रेने चालत जातात. या दिंडीमध्ये गेली पंधरा वर्ष सातत्याने पायी चालत जाणारे जत शहराचे कुटुंबप्रमुख व नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाचे विद्यमान उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार यांनी श्री दत्त महाराजांचे दर्शन घेतले, तसेच या दिंडीला मनोभावे शुभेच्छा दिल्या. जत नगरीवर दत्त महाराजांची कृपा असू द्यावी अशा भावना व्यक्त केल्या.
कोळी साहेब असतील, एक पाच सहा जणांचा ग्रुप होतं, ते चालत दिंडी एक दहा बारा जण करत होते. नंतर या दिंडीला फार मोठं महत्व आलं. आम्ही गेली जवळजवळ पंधरा सोळा वर्षे पायी दिंडी केलेलं आहे. मध्ये कोरोनापासूनच आम्ही बंद झालो, परंतु आम्ही तिथं प्रसादाला फुलाला आम्ही निश्चितपणानं जातो आणि भक्त या दिंडीतनं पायी चालत जातात. जवळजवळ दोन अडीच हजार या पंचक्रोशीने शहरातनं मंडळी माता भगिनी चालत शेवटपर्यंत जातात. आम्ही बी पंधरा सोळा वर्षे ही चालत दिंडी केलेली आहे. आम्ही निश्चितपणानं त्या स्वर्गीय सदामामाची आठवण आजही या दिंडीत आल्याशिवाय राहत नाही. अतिशय भाविक असा कार्य हा उपक्रम आहे. आता जवळजवळ पाच एकर जागा तिथं घेतलेला आहे. तिथं चांगल्या पद्धतीचं आपल्या भक्तांना राहण्यासाठी निवास, बाकीच्या सर्व सुविधा, स्वच्छतागृह ही निश्चितपणानं आपण करणार आहोत. शहाजीबापू भोसले हे या दिंडीतनं पहिल्यापासून या यात्रेत चालत जातात. अनेक मंडळी आहेत की जेणेकरून ही दिंडी कोळी सम कोळी बंधू आहेत, परत त्याप्रमाणे शहाजीबापू भोसले आहेत, चौगुले सर आहेत, अशी अनेक मंडळी आमचे मोदी आहेत ही मंडळी, परत आमचे विठ्ठलनगरचे आमचे हे आहेत हा, रमेश विजू हे देवकर साहेब, भीमराव देवकर, ही सर्व मंडळी अगदी भक्तिभावानं या पालखीत चालत जातात. अतिशय शांततेत ही पालखी पार पडते. तिचा रूट ठरलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी जेवणाची राहण्याची व्यवस्था या भक्तांना तिथले स्थानिक भक्तगण करतायत. ते अतिशय मोठी दिंडी आज झालेली आहे आणि दत्तचरणी आम्ही प्रार्थना करतो की दिंडी अशीच वाढत जावावी, या जत शहरावरती दत्ताची कृपा कायमस्वरूपी राहावी. माऊली.